चाळीसगाव नगरपरिषद निवडणूक 2025, लोकनेते अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडी मैदानात. कप बशी चिन्ह घेऊन निवडणुकीसाठी सज्ज. चाळीसगाव, 11 नोव्हेंबर 2025. चाळीसगाव नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून माननीय लोकनेते अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडीने निवडणुकीत उडी घेतली आहे. चाळीसगावच्या तमाम मतदार बंधू भगिनी, मातापिता यांना नम्रपणे कळविण्यात येते की या निवडणुकीसाठी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे. माननीय लोकनेते अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडीने यंदाच्या निवडणुकीसाठी कप बशी हे चिन्ह निश्चित केले आहे. विकासाचे आणि सलोख्याचे ध्येय. या निवडणुकीच्या निमित्ताने माननीय लोकनेते अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडीने चाळीसगावच्या मतदारांना काही प्रमुख आश्वासने दिली आहेत. चाळीसगावचा विकास, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याचा संकल्प. जातीय सलोखा, चाळीसगाव शहरात शांतता आणि जातीय सलोखा राखण्यावर भर. भयमुक्त चाळीसगाव, नागरिकांसाठी सुरक्षित आणि भयमुक्त वातावरण निर्माण करण्याचे उद्दिष्ट. राजूदादांचे स्वप्नपूर्ती, राजूदादा यांच्या राहिलेल्या विकास कामांचे स्वप्न पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करणार. मतदारांना नम्र आवाहन. आगामी 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या मतदानासाठी माननीय लोकनेते अनिलदादा देशमुख शहर विकास आघाडी पूर्णपणे सज्ज झाली आहे. मतदारांना नम्र विनंती करण्यात येते की नगराध्यक्ष पदासह प्रभाग क्र. 1 ते 18 मधील सर्व उमेदवारांना त्यांचे कप बशी या चिन्हासमोरील बटन दाबून आपले अमूल्य असे मतदान करावे आणि विकासाच्या या कार्यात आपले आशीर्वाद द्यावेत. तुमचे एकमत चाळीसगावच्या उज्ज्वल भवितव्यासाठी.